ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. योग दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व आरोग्य केंद्र बोपापूर दिघी येथे योग दिन साजरा करण्यात आला. योग दिनाला बोपापूरचे सरपंच श्री विनोद दांदडे, उपसरपंच श्री लीलाधर डबले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री प्रशांत वांगे, पोलीस पाटील श्री सचिन वडदकर, शाळेतील शिक्षक श्री हनुमंत जगताप, अतुल बाळसराफ, आरोग्य केंद्र बोपापूर येथील समुदाय आरोग्य अधिकारी अनिकेत विहीरकर व कर्मचारी वर्ग, शाळेतील विद्यार्थी व कृषी विकास संस्थांचे कर्मचारी यांनी यात सहभाग घेतला. योग प्रयोग करून जागतिक योग आपल्यासाठी आणि पर्यावरणासाठी महत्त्वाचा आहे असे मार्गदर्शन करण्यात आले. आज समाजात अनेक आजार वाढत आहे. योगामुळे अनेक आजार बरे होते. पृथ्वीवरील सर्व वर्गानं जरी योग केला तरी वातावरणात बदल होऊ शकतो, एवढी शक्ती योगमध्ये आहे. बोपापूर गावात योग दिनानिमित्त शाळा, ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागात सर्व ठिकाणी हा प्रयोग करण्यात आला. गावकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.